नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. वायू प्रदूषण, जलप्रदूषण या दोन विषयावर प्रकल्प सादर केल्यानंतर खूप जणांची मागणी होती की स्त्रियांचे हक्क आणि स्त्रियांसाठीचे कायदे यावर प्रकल्प विषयी मार्गदर्शन करा. तर याविषयी सुंदर मार्गदर्शन या ठिकाणी मी तुमच्यासाठी सादर करत आहे. तर पहा, प्रकल्प लिहित असताना आपल्याला प्रस्तावना, त्या प्रस्तावनेमध्ये स्त्रियांच्या हक्काची ऐतिहासिक पार्श्वभूमी, भारतात किंवा ज्या विशिष्ट देशासाठी प्रकल्प आहे, स्त्री हक्काची सुरुवात कशी झाली, त्यात झालेली प्रगती, स्त्रियांचे स्थान बदलणारे आणि मजबूत करणारे महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना, प्रकल्पाचे उद्दिष्ट, त्याचे महत्त्व, अशा पद्धतीने तुम्हाला प्रकल्प लिहावा लागेल. तर प्रथमतः आपण प्रकल्पाची सुरुवात करणार आहोत. प्रकल्पाचा विषय आहे स्त्रियांचे हक्क आणि स्त्रियांसाठीचे कायदे. तर पहिला मुद्दा आपला जो येणार आहे ह्या प्रकल्पामध्ये, याला आपण पहिला पॉईंट म्हणूयात. एक मिनिट, याला आपण पहिला पॉईंट म्हणूयात. पहिला पॉईंट आहे पार्श्वभूमी. तर प्रकल्पाच्या सुरुवातीला तुम्हाला पार्श्वभूमी लिहिणे आवश्यक आहे. तर व्यवस्थित मुद्द्यानुसार मी तुम्हाला माहिती सांगेन, ती माहिती व्यवस्थित तुम्ही तुमच्या प्रकल्पात लिहू शकता. तर पहा, स्त्रियांच्या हक्काची पार्श्वभूमी. स्त्रियांच्या हक्काचे संरक्षण आणि प्रोत्साहन ही जगभरातील सर्वसमावेशक मानवी हक्काच्या आंदोलनाची एक महत्त्वाची शाखा आहे. ऐतिहासिकदृष्ट्या स्त्रियांना अनेक देशामध्ये सामाजिक, आर्थिक, कानुनी अधिकारापासून वंचित ठेवण्यात आले आहे. परंतु स्त्री हक्कांच्या जागरूकतेत आणि संरक्षणात वाढ झाल्याने अनेक कायदे आणि सुधारणा करण्यात आल्या आहेत. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद पंधरा तीन आणि एकवीसद्वारे स्त्रियांच्या हक्काचे संरक्षण करण्यात आले आहे. तथापि कधीकधी कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये कमतरता असते, ज्यामुळे स्त्रियांना त्यांच्या अधिकाराचा पूर्ण लाभ घेता येत नाही. स्त्रियांच्या हक्काची, भारतातील स्त्रियांच्या हक्काची स्थिती पहा. हा दुसरा मुद्दा आहे. पार्श्वभूमी झाल्यानंतर आपला दुसरा मुद्दा येणार आहे भारतात स्त्री हक्काची स्थिती. भारतामध्ये स्त्रियांच्या हक्काचा आणि कायद्यांचा विकास स्वतंत्रतेनंतर मोठ्या प्रमाणात झाला आहे. भारतीय संविधानाने समानता आणि न्याय या मूल्यांचा अंगीकार करून स्त्रियांना विशेष प्राधान्य देण्या दिले आहे. तर प्राधान्याचे ती प्रावधान झाले आहे बरं का. याशिवाय विविध कायदे जसे की दहेज प्रतिबंधक म्हणजेच हुंडा प्रतिबंधक कायदा, कौटुंबिक हिंसाचार कायदा, मातृत्व लाभ कायदा याद्वारे स्त्रियांच्या हक्काचे संरक्षण करण्यात आले आहे. विविध जागतिक संघटनांनी आणि स्थानिक संस्थांनीही स्त्री शक्तीकरणाच्या प्रयत्नात महत्त्वाची भूमिका निभावली आहे.
तिसरा मुद्दा आपला येणार आहे प्रस्तावना. तर याला तीन क्रमांक द्या. तिसरा मुद्दा आहे प्रस्तावना. ओके. तर पहा, स्त्रियांच्या हक्कांची आणि कायद्याची संरचना समाजातील समानता, न्याय आणि समृद्धीला आधारभूत आहे. आजच्या युगात स्त्रियांच्या हक्काची आणि कायद्याची कल्पनाशक्ती वाढवणे, त्यांच्या अंमलबजावणीची स्थिती समजून घेणे आणि त्यात आवश्यक सुधारणा करणे अत्यंत आवश्यक आहे. हा प्रकल्प स्त्रियांच्या विविध हक्काचे आणि त्यासाठी अस्तित्वात असल्याचे असलेल्या कायद्याचे सखोल विश्लेषण करतो. प्रस्तावना भागात भारतीय समाजातील स्त्रियांच्या हक्काची ऐतिहासिक पार्श्वभूमी, त्यांच्यासमोर उभ्या असलेल्या अडचणी आणि उपलब्ध कायद्याची कार्यक्षमता यावर प्रकाश टाकला जाईल. महिलांच्या सामाजिक, आर्थिक, वैयक्तिक जीवनातील सुधारणा साधण्यासाठी कायद्यांची उपयुक्तता व अंमलबजावणी या दोन्हींचा आढावा घेण्यात येईल. आता पुढचा चौथा मुद्दा आहे उद्दिष्टे. तर पहा, हा चौथा मुद्दा आहे उद्दिष्टे. चौथ्या मुद्द्याला आपल्याला उद्दिष्टे असं लिहावं लागेल. तर पहा, उद्दिष्टे आहेत स्त्रियांच्या हक्कांचे विश्लेषण, स्त्रियांच्या मानवाधिकारांचे मूलभूत तत्व आणि त्यांचे प्रचलित हक्कांचे विश्लेषण, विविध हक्कामुळे स्त्रियांच्या जीवनात झालेल्या सुधारणा आणि त्यांच्या अंमलबजावणीतील कमतरता यांचा सविस्तर आढावा, कायद्यांचा आढावा, भारतातील स्त्रियांसाठी अस्तित्वात असलेल्या प्रमुख कायद्यांची सखोल माहिती व विश्लेषण, प्रत्येक कायद्याचे उद्दिष्ट, अंमलबजावणीची पद्धत आणि त्या कायद्यांनी महिलांना दिलेल्या संरक्षणाचे परिणाम. तिसरं उद्दिष्ट आहे समाजातील स्थिती आणि आव्हाने, कायद्याच्या अंमलबजावणीतील अडथळे आणि समाजातील बदलते परिदृश्य यावर चर्चा, स्त्रियांच्या हक्काचे उल्लंघन कशामुळे होते आणि त्यावर उपाययोजना कशा असाव्यात याचा अभ्यास. चौथं उद्दिष्ट आहे सुधारणा आणि भविष्यकालीन दिशा, अस्तित्वात असलेल्या कायद्यामध्ये सुधारणा सुचवणे, नवीन कायद्याची आवश्यकता दर्शवणे, स्त्री हक्कांच्या क्षेत्रातील जागतिक पातळीवरील सुधारणा आणि भारतात त्या लागू करण्याचे मार्ग. पाचवं उद्दिष्ट आहे समाजातील जागरूकता, स्त्री हक्काच्या मुद्द्यावरील जनजागृती वाढविणे, शाळा, महाविद्यालय आणि इतर समाजसेवी संस्थांद्वारे स्त्री हक्कावरील शैक्षणिक कार्यक्रमांचा विकास. याद्वारे हा प्रकल्प स्त्रियांच्या हक्काच्या अंमलबजावणीला एक सुसंगत व व्यापक दृष्टिकोन प्रदान करेल, ज्यामुळे त्यांचा समग्र विकास आणि समाजातील सकारात्मक बदल साधता येईल. आता पुढं तिसरी आहे अंमलबजावणी. पुढचा मुद्दा आपला बहुतेक पाचवा मुद्दा आहे. एकच मिनिट.
तर पहा, पाचवा मुद्दा आहे अंमलबजावणी किंवा कार्यवाही लिहा. कार्यवाहीमध्ये आपल्याला या ठिकाणी दहा मूलभूत हक्क आणि कायदे देण्यात आलेले आहेत. ओके, चला पुढे. स्त्रियांचे दहा महत्त्वाचे हक्क. पहिला आहे मानवी हक्कांचा मूलभूत हक्क, राईट टू इक्वॅलिटी. वर्ण, जात, धर्म, लिंग यावर आधारित भेदभाव न करता समानतेचा हक्क, घटना आणि भारतीय दंडसंहिता अंतर्गत याचे महत्त्व, सखोल स्पष्टीकरण आणि प्रत्यक्ष उदाहरणे. तर तिथं तुम्हाला लिहायचे आहेत, मी फक्त तुम्हाला मार्गदर्शन करत आहे प्रकल्प कसा करायचा. सविस्तर माहिती तुम्ही लिहू शकता. दुसरा आहे शिक्षणाचा हक्क. स्त्रियांसाठीच्या शिक्षणाचे महत्त्व त्या ठिकाणी लिहा. शिक्षणाचा अधिकार कायदा आर टी ई दोन हजार नऊ, स्त्रियांच्या शैक्षणिक प्रगतीत योगदान याची माहिती तुम्ही लिहू शकता. ग्रामीण व शहरी भागातील शिक्षणाची तफावत याविषयीसुद्धा तुम्ही तुमचा मुद्दा लिहू शकता. तिसरा आहे कामाचा हक्क, राईट टू वर्क. स्त्रियांना मिळणारी कामाची समान संधी आणि वेतन, लैंगिक समानता कायदा एकोणीसशे शहात्तर आणि त्याचे प्रभाव, खाजगी आणि सार्वजनिक क्षेत्रातील महिलांच्या प्रतिनिधित्वाचे उदाहरण. इथं फक्त मी हक्क सांगते, सविस्तर माहिती तुम्ही लिहा. जर सविस्तर माहिती देत गेले तर व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून मी तो आटोपशीर घेतलेला आहे. चौथा हक्क आहे संपत्तीचा हक्क, राईट टू प्रॉपर्टी. महिलांना मिळणारे संपत्तीचे हक्क आणि वारसा हक्क कायदे, हिंदू वारसा कायदा आणि मुस्लिम व्यक्तिगत कायद्याअंतर्गत हक्क, महिलांना संपत्तीचे व्यवस्थापन आणि स्वातंत्र्य देण्याचे परिणाम. मी फक्त इथं पॉईंट देते, पॉईंटचं स्पष्टीकरण तुम्हाला करायचं आहे. आरोग्याचा हक्क, महिलांसाठीचे मोफत आणि समतोल आरोग्यसेवा, मातृत्व, मासिक पाळी, पुनरुत्थानाबाबतच्या आरोग्याच्या मुद्द्यावर कायदेशीर सुरक्षा, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशन आणि इतर आरोग्य धोरणांचा आढावा, समान वेतनाचा हक्क, कामासाठी समान वेतन कायद्याअंतर्गत महिलांचा अधिकार, औपचारिक आणि अनौपचारिक क्षेत्रामध्ये वेतन असमानतेची स्थिती, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर घेतलेले उपक्रम, कुटुंब नियोजनाचा हक्क, राईट टू फॅमिली प्लॅनिंग, महिलांच्या लैंगिक आरोग्य आणि पुनरुत्थानाचे हक्क, परिवार नियोजन धोरण, गर्भनिरोधक आणि इतर साधनावर कायदे, न्यायालयीन हस्तक्षेप, महिलांचे पुनरुत्थान व आरोग्य. आठवा आहे सुरक्षेचा हक्क, राईट टू प्रोटेक्शन, महिलांवरील हिंसाचार विरुद्ध कायदे, महिलांचे संरक्षण कायदे आणि पोक्सो आणि त्या अंतर्गत सुरक्षा, महिलांवरील गुन्हे त्या आणि त्यातील वाढत्या घटनाबाबत सविस्तर विवेचन, आर्थिक स्वावलंबनाचा हक्क, राईट टू फॅ फायनान्शियल इंडिपेंडन्स, आर्थिक संस्थांमध्ये महिलांचे प्रतिनिधित्व, महिला बचत गट, स्वयंरोजगार योजना आणि वित्तीय स्वतंत्रतेचा हक्क, सूक्ष्म वित्तीय संस्था आणि महिलांच्या उद्योग उद्योजकतेला चालना देणारे उपक्रम. दहावा आहे आयडेंटिटीचा हक्क, राईट टू आयडेंटिटी, महिलांचा स्वतंत्र ओळख आणि अस्तित्वाचा हक्क, नाव, पत्ता, नागरिकत्वाचे कायदे आणि व्यक्तिमत्वाच्या सुरक्षिततेचे महत्त्व, आधार, पॅन कार्ड, ओळखपत्रांचे कायदेशीर व सामाजिक परिणाम. आता पुढं आपल्याला लिहायचं आहे स्त्रियांसाठीचे दहा महत्त्वाचे कायदे. तर पहा, इथंसुद्धा मी पॉईंट देण्याचा प्रयत्न केलेला आहे, सविस्तर माहिती तुम्ही लिहू शकता. स्त्री हक्क अधिनियम एकोणीसशे पंचावन्न, हिंदू मॅरेज ॲक्ट, विवाहाचे हक्क, घटस्फोट, गु गुजारा भत्ता म्हणलं म्हणजे निर्वा निर्वाहन उदरनिर्वाहन भत्ता इत्यादीच्या बाबतीत कायदा, कायद्याची उद्दिष्टे आणि त्याचे महत्त्व, लैंगिक उत्पीडनापासून संरक्षण कायदा, कार्यस्थळावर लो महिलांच्या संरक्षणासाठी कायदे, कायद्याची यशस्वीता आणि अंमलबजावणीची गरज. तिसरा आहे गर्भधारणापूर्व आणि प्रसूतीपूर्व निदानतंत्र अधिनियम एकोणीसशे चौऱ्याण्णव, स्त्रियावरील लिंग भेदभाव, गर्भलिंग निदानाबद्दल कायदा, महिलांच्या आरोग्याचे आणि त्यांच्या हक्काचे संरक्षण. चौथा आहे घटस्फोट पुनर्विवाहासाठीचे कायदे, महिलांचे घटस्फोट व पुनर्विवाहाच्या अधिकाराविषयीचे कायदे, मुस्लिम महिलांच्या हक्कासाठी महत्त्वाच्या सुधारणा. पाचवा आहे कौटुंबिक हिंसाचार अधिनियम, कौटुंबिक हिंसाचाराच्या बाबतीत महिलांचे संरक्षण, कायद्याची व्याप्ती, तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया. सहावा आहे हिंदू वारसा कायदा, हिंदू महिलांच्या संपत्तीच्या हक्कासाठी कायदे, संपत्तीच्या वाटपात महिलांना मिळालेले अधिकार. सातवा आहे महिला कामगाराचे संरक्षण कायदे, कामाच्या ठिकाणी महिलांच्या मातृत्वाचा हक्क, सविस्तर विवेचन आणि त्याचे महत्त्व. आठवा आहे दहेज प्रतिबंध कायदा म्हणजेच हुंडा प्रतिबंध कायदा, महिलावरील हुंडाविरोधी कायदे, विण हुंड्याची समाजातील भूमिका आणि त्याचे परिणाम. समान वेतन कायदा एकोणीसशे शहात्तर, महिलांना समान वेतन, रोजगाराच्या संधी, आर्थिक स्वातंत्र्य, महिला सशक्तीकरणाचे परिणाम. महिला सुरक्षिततेसाठी सायबर कायदे, इंटरनेटवर महिलाचे संरक्षण करणारे कायदे, सायबर गुन्हे आणि महिलावरील हल्ले याविरुद्ध कायद्याचे महत्त्व. तर ते शेवटचा मुद्दा आपला सहावा मुद्दा येणार आहे निष्कर्ष. या प्रकल्पाचा निष्कर्ष तुम्हाला लिहायचा आहे.
स्त्रियांच्या हक्काचे संरक्षण आणि कायद्याचे महत्त्व काय आहे, ते महत्त्व दहा मुद्द्यामध्ये, पाच मुद्द्यामध्ये तुम्ही लिहू शकता. त्यानंतर अंमलबजावणीतील अडचणी आणि आव्हाने, या कायद्याच्या किंवा हक्काच्या अंमलबजावणीमध्ये कोणत्या अडचणी येऊ शकतात, कोणती आव्हाने येऊ शकतात, याविषयी सविस्तर तुमचे मत तिथं तुम्हाला लिहायचं आहे. भविष्याची दिशा, अधिक कायदे आणि स्त्रियांसाठीचे संरक्षण, तर भविष्यासाठी आणखी कोणते कायदे हवेत असे तुम्हाला वाटते त्यासंबंधी तुमचं मत इथं लिहायचं आहे निष्कर्षामध्ये. जर तुम्हाला यामध्ये कोणते उद्दिष्ट, विशिष्ट मुद्दे अधिक विस्ताराने हवे असतील तर तेही तुम्ही सुचवा, आपण पुढील भागात त्याचा विचार करूयात. ओके, धन्यवाद.